माजुरड्यांचं शेतकऱ्याविषयीचं मत ऐका. <clears throat> तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान, तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान. तू करू नको वै वै, तू करू नको वै वै, तुले लागत नव्हती सोय. करू नको वै वै, तुले लागत नव्हती सोय. तुझं उदार होत रे जगणं, होय. तुय उधार होत रे जगणं, हो. तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान, तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान. तुया बापाले वावर पेराले, तुया बापाले वावर पेराले, पैसे दिले रे त्याच्या बापान. तुया बापाले वावर पेराले, पैसे दिले रे त्याच्या बापान. तू कर गडबड, तू कर गडबड, नाही तर होईल परवड. तू कर गडबड, नाही तर होईल परवड. तुय पडीत होत रे रान हो. तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान, तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान, तुले सगळंच दिलं म्हणते बबनरावान. हो. तुया पायातला बुट, तुया पायातला बुटन अंगातला सुट, तुया पायातला बुटन अंगातला कोट, अन हे हाय त्याचीच देण, हो हे हाय त्याचीच देण. तू करू नको लपड, करू नको लपड, तुया हाती डपळ. करू नको लपड, तुया हाती डपळ. तेही पण त्याचीच देण, म्हणे तेही पण त्याचीच देण. तुले सगळंच दिलं म्हणे, तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान, तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान. हो. माय बहीण बायकोले, माय बहीण बायकोले, माय बहीण बायकोले 1500 देऊन धनवान केलं म्हणे त्याईनं. माय बहीण बायकोले 1500 देऊन धनवान केलं म्हणे त्याईनं. तू खाय कंट्रोलचा भात, खाय कंट्रोलचा भात अन देन त्याले साथ, कंट्रोलचा भात अन देन त्याले साथ. काऊन काढत रे त्याचं ऊन धुन हो, काऊन काढत रे त्याचं ऊन धुन हो. तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान, तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान, तुले सगळंच दिलं म्हणते रे बबनरावान हो.